परभणी या ठिकाणी काही समाजकंटकांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आहे. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात निषेध व्यक्त करण्यात आला. मिरजेत या घटनेचा महाविकास आघाडीकडून निषेध व्यक्त करत मिरज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसेच याबाबत शहरातील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी घटनेचा निषेध व्यक्त करत निदर्शने करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संजय मेंढे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे, उबाठा शिवसेनेचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष तानाजी सातपुते, दिगंबर जाधव, शिवाजी दुर्वे, अण्णासाहेब कोरे, प्रमोद इनामदार, सुलेमान मुजावर, जहीर मुजावर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
मिरज शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाच्या वतीनं परवा परभणीमध्ये झालेल्या भारतीय राज्यघटनेचा, संविधानाचा जो अपमान करण्यात आला किंवा त्याची जी अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इथं एकत्रित जमलेलो आहोत. खरं तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना, संविधान आणि या संविधानाच्या वरती चालणारा हा पूर्ण भारत देश, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आणि अशा या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं आपल्या संविधानाची विटंबना होते, कोणीतरी त्याचा छेडछाड करतंय, हे खरंच निषेधार्ह आहे. मी पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करतोय आणि अशा माथेफिरूवरती कडक कारवाई करावी अशी ही मागणी आम्ही आज निवेदनाद्वारे. बरोबर नुकत्याच आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदू साधू संतांवरती किंवा हिंदू नागरिकांच्यावरती तिथं अत्याचार होतोय, त्यांच्यावरती अमानुष असे हल्ले होत आहेत, काही साधू संतांना अटक केली जाते. त्याही घटनेचा आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या महाविकास आघाडी सर्व घटक पक्षाच्या वतीनं मी यांचाही निषेध व्यक्त करतोय. अशा घटना वारंवार घडू नयेत अशी काळजी राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने घ्यावी अशी आज आम्ही निवेदन तहसीलदारांना सर्व मान्यवरांच्या हस्ते आज आम्ही देत आहोत.